लग्न नाही झालं तर मग तुम्ही तर निवडून द्यायला पाहिजे त्याला.
नाही ते आश्वासन ओपलं तरी पाहिजे ना जनतेला सांगायला.
अहो, लग्न करायचं
ज्याचे मायबाप लग्न लावून द्यायला पोरायचं हे करा हे करलेत, ते काय लावून देणार आहेत?
हम्म. ते कसे लावून देणार आहेत?
म्हणजे मायबापापेक्षा जास्त प्रेम ते करतात का जनतेवर?
तर करत असतील म्हणून म्हणत
मायबाप जनतेवर प्रेम म्हणजे कुणाची माय आणि वडील लेकरावर प्रेम करतात का ते करते?
हा.
माय इतकं वडला इतकं कोणीच प्रेम करीत नाही ना, तरी माय आणि वडील लेकराचं लग्न लावून देत नाही.
हम्म. हम्म.
अगोदर लग्न लावून द्यावं लागेल ना.
अगोदर लग्न लावून द्यावं लागेल.
हा.
पण ते निवडून आले की लावून देतो म्हणले ना.
नाही नाही, अगोदर लावून द्यावं लागेल. पुन्हा काय?
पुन्हा काय घ्यावं त्यांचं नाव नाही निवडून आल्यावर?
नाही निवडून आले तर काय काय या इकडे आहे पुढे इकडे आहे.
नाही, वनली डीएम चालतं इकडे.
खाली डीएम लाच लोक इकडे मतदान करणार.
डीएम.
आता लग्न लावून द्यायला आमच्या मुला.
तुमचं झालं का लग्न?
हा, माझं झालंय.
तुमचं झालं लग्न?
हा, फक्त आमच्या लेकराची राहिली.
माझं झालंय ना.
तुमचं झालं का?
झालंय लग्न माझं.
झालं लग्न. तुमचं राहिलं लग्न. आपण
परळी तालुक्यात.
पण लग्न जर करायचं असलं तर जे ओरिजिनल
ह्याला बिगर लग्नाचं राहू देऊ, पण डीएमच पाहिजे परळीत, ओनली डीएम.
काय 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 काय
ह्याला बिगर लग्नाचं ठेवू पण ओनली डीएम पाहिजे.
इकडे इकडे घे, इकडे घ्या व्हिडिओ. काय म्हणले?
ह्याला बिगर लग्नाचं ठेवू पण ओनली डीएम पाहिजे परळीमध्ये.
हे काय म्हणले ऐकलं का?
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
हो, त्याचं खरंय, शंभर टक्के खरंय.
काय लग्न झालं नाही?
लग्न हो नका हो, मग डीएम शिवाय पर्याय नाही.
डीएम डीएम बोलते सबको बोलते.
डीएम बोलते सबको बोलते. आपण लग्न झालं नाही तर कसं भविष्यात काय?
काहीच नाही. ह्याला ब्रह्मचारी ठेवू पण डीएम पाहिजे.
लग्नाचं काय, लग्नाचा विषय, लग्न कोणता मंत्री करून देत असते का?
आपण तुम्ही धनंजय मुंडे यांच्या विजयासाठी यांचा कशाला बळी द्यायले?
काहीच अडचण नाही. ह्याला ठेवून देऊ असंच.
बळी काय त्याच्यात?
हा?
लग्न नाही होणं म्हणजे बळी काय?
हा? बळी काय इथं मागे राहील नाहीत का?
सगळं जग कशासाठी चालू आहे? लग्न करायसाठी सर्व.
पण डीएम डीएम पाहिजे, डीएम शी भागतच नाही.
डीएम शिवाय भागत नाही.
डीएम
काय एवढं बरं, एवढं काय एवढं तुम्ही बोलायले इकडे?
तेवढा पुढे गेलेला माणूस मागे येण्याचा म्हणजे किती
आज कृषी मंत्री पुन्हा अजून काहीतरी होईल ना.
अजून डीएम पाहिजे.
पण डीएम पाहिजे. ते कुठला कोण पार्सल त्याचं ते आंबेजोगाईला काढून देतात पार्सल.
बाहेरल्या बाहेर पाठवायचं ते पार्सल इथं परत ठेवायचं नाही.
काय म्हणले?
हे बाहेरचं पार्सल आल्यावर बाहेरच पाठवायचंय.
बाहेरचं पार्सल बाहेर पाठवायचं.
बाहेरच पाठवायचंय.
त्याची ओळखच नाही ना आम्हाला. काय गरज आहे आम्हाला? बस डीएम ची ओळख आहे.
फक्त डीएम ची काय काय काम झाले?
डीएम पाहिजे परळीत बस. सगळे काम झाले गावामध्ये, मांड्यामध्ये झाले, परळीमध्ये झाले.
तुम्ही कोणत्या गावचे?
मांडवा.
मांडवा गावचे. काय काय काम झाले?
भरपूर काम झाले ना गावामध्ये.
बक्कळ निधी दिला गावात.
काय काय काय?
काम होत ना होत डीएम लागते.
नुसतं नाव डीएम बॉस.
D M boss. Sudhakar Shinde कोण येईल निवडून?
काय साहेबच येणार निवडून.
कोण? राजेभाऊ ते पण साहेब आहेत, धनंजय मुंडे ते पण साहेब आहेत.
हे धनंजय मुंडे साहेब.
धनंजय मुंडे साहेब कशामुळं?
हम्म.
आता त्यांना काम भरपूर केलेत की.
त्यांनी कामं केलेत भरपूर.
हं.
काय काय कामं केले?
सगळेच केलेत. परळीचे का कोणता विकास नाही राहिला. पक्षासंबंध नाही आता.
खरी राष्ट्रवादी कोणती ह्याच्यावर निवड.
खरी आम्हाला खरी राष्ट्रवादी आणि खोटी राष्ट्रवादी. आमचा आमचा फक्त धनंजय मुंडे.
आपण ही राष्ट्रवादी उभं करायचं काम केलंय शरद पवार यांनी. दादा, राष्ट्रवादी शरद पवारांनी उभी केली. मग आता मग
हो केले असं ना, पण आम्हाला डीएम पाहिजे, राष्ट्रवादी गरज नाही. तसं डीएम पाहिजे आम्हाला परळीमध्ये. हा, जसे साहेब होते गोपीनाथ मुंडे तसे डीएम पाहिजे आम्हाला. बाकी ते राहत्यावरून त्या देशमुखून काहीच गरज नाही आम्हाला.
गोपीनाथ धनंजय मुंडे यांनी की शरद पवार यांचे साथ सोडून अजित पवार यांचे साथ धरणं,
हा, ते तेवढं आपल्याला काही माहित नाही तेवढं. फक्त हा, फक्त परळीमध्ये डीएम पाहिजे एवढंच माहिती आहे आपल्याला.
त्याच्याबद्दल काय? परळी परळी हा डीएमएस
हा, तुम्ही परळीत कुणाला विचारलं तरी डीएमच म्हणणार. आमच्या गावात तर डीएमच आहे.
गावात नाही, तालुक्यात डीएम आहे.
डीएमएस
हा,
तालुक्यात डीएम, तालुक्यात डीएम आहे.
या इकडे.
एक सुद्धा मतदान जाणार नाही, एक सुद्धा फुली गेली नाही पाहिजे देशमुखला.
डीएम शिवाय कोणी नाही. एक सुद्धा मतदान इकडे तिकडे जाणार, एक फुली बी जाणार नाही.
मांड्यामधून एक सुद्धा फुली जाणार नाही.
एजंट सुद्धा भेटणार नाही. एजंट सुद्धा भूतावर माणूस नाही.
भूतावर माणूस नाही, भूतावर माणूस देखील भेटणार नाही.
काय म्हणले? खरी राष्ट्रवादी कोणती?
हा, राष्ट्रवादी खरी कोणती असू दे हो, दोन्ही राष्ट्रवादीच आहेत ना.
खरी राष्ट्रवादी कोणती? हम्म दोन्ही राष्ट्रवादीचेच उमेदवार आहेत ना मग, तेच ना.
हा हो, दोन्ही राष्ट्रवादीचे आहेत.
आम्हाला आम्हाला ओळखत नाही ना त्याची.
आम्ही चिन्हावर चालणारच नव्हत ना, चिन्हाचा संबंध नाही आम्हाला.
आम्ही आम्हाला गरजच नाही त्याची, त्या देशमुखची.
कोणाची? देशमुखची गरज नाही.
हा
काय आणले?
गोपीनाथ मुंडेच्या मागे धनंजय मुंडे आहेत ना आम्हाला, बाकी आम्हाला कोणाची गरजच नाही ना.
हा
देशमुखची गरज नाही.
हा
काय आणले?
गोपीनाथ मुंडेच्या मागे धनंजय मुंडे आहेत ना आम्हाला, बाकी आम्हाला कोणाची गरजच नाही ना.
हा.
बर बर, आता आपल्याला अनुभव आला लोकसभेला.
हा,
इकडे लोकसभेला अनुभव आला.
हम्म.
जरा झाली आहे काय आमची लोकसभेला, थोडी आहे काय झाली लोकसभेला पाच सहा हजार
काय म्हणले काय म्हणले?
तरी बी आम्ही आम्ही त्याला तरी मतदान दिलं नाही
ना
कोणाला?
बजरंग बाईला का दिलंय आम्ही, पण ते हाय
बर बर,
आम्ही मतदान नाही दिलं,
काय झाली परतूनच हाय काय
हाय काय म्हणजे
आम्ही मतदान दिलं नाही.
झाली ती, परतून हाय काय झाली ना, परतून तेवढं मतदान केलं नसतं ते आलं नसता.
परळीतूनच आहे काय झाले?
ते अकरा हजाराची लीड दिली आम्ही ताईला,
हा,
या इकडे.
थोडं आम्हीच कसं पडलं.
परळी तालुक्यापासून खाली सत्तर ऐंशी गाव आहेत की एकही गावात त्यांना एक बी मतदान भेटणार नाही, एकही मतदान नाही.
हम्म ते कोणाला?
तेव्हाही भेटला नाही. दोन
राजा देशमुख
देशमुख.
तीन मतदान गाव गाव लय झाले तर बजरंगला एक दोन मतदान
एक दोन एक दोन मतदान गेल्या वर्षी झालते म्हणजे.
पण आपला झाला पराभव म्हणजे ताई साहेबाचा.
झाला.
हा, पण आता मग पुन्हा
ते खासदार आहे चेक म्हणते मी आमदार आहे काय हे खासदार आहे का हे? हाय खासदार बजरंगी काय मला परळीमध्ये हा
कोण कोण भजन काय म्हणले काय म्हणले?
त्याला बोलायचं कळ ना काही.
बोलायचं कळणार त्याला आणि काय खासदार आहे ते.
एकदा वरी तेवढा वरी गेला माणूस आम्ही खाली आणायला का येडी होत काय?
पण आता आपण विधान लोकसभेला पराभव झाला ना ताईचा,
हा, लोकसभेला झाला हो, थोड्यासाठी झाला म्हणा.
मग आता आता पण चान्सेस आहेत ना. तिथं तुतारी चालली लोकसभेला, आता इथं पण तुतारी आहे पुन्हा.
चान्सेस आता नाही, नाही नाही इथं नाही डबल तुझं, नाही नाही आता नाही.
तुतारी नाही येणार पुन्हा.
एकदा थोडं आम्ही जरा हलगर्जीपणा केला, आम्हाला वाटलं
हम्म
त्याचं त्याचं लग्नच करायचं नाही, असा ठेवायचं आहे.
की व्हायचं नाही असं, मग ते झालं.
मी याच्या लग्नावरच लय टपले हो.
लग्न मग ते मला लग्न करून देतो, आम्हाला लग्न ठेवायचं नाही, पण डीएम पाहिजे.
ठीक.
धनुभाऊ.
धनुभाऊ कोणासाठी चांगले आहेत?
हा, सगळ्या जनतेसाठी चांगले.
सगळ्या जनतेसाठी चांगले आहेत.
हा, कशामुळे हे आता आम्हाला इथं बसू देण्यासाठी, हे सर मार्केट ह्याच्यासाठी चांगलेच आहे.
कशामुळे बरं? बरं, मग चांगलं चालते का आता?
हो, चांगलं आहे.
तुमचे मालक काय करतात?
सेंटरिंगचं काम करते.
सेंटरिंगचं काम करतात.
हा,
होते का एवढ्यात?
एवढ्यात भागत नाही, पण भागवायचा प्रयत्न करावा लागतो.
भागवायचा प्रयत्न करावा लागतो.
हा,
पोरं कुठे आहेत शिकायला?
पोरं मला मुलीच आहे का, मुलगा नाही.
शिकायला कुठे आहेत मुली?
टोकवाडीला.
टोकवाडीला.
हा, शिक्षण हे सर चांगलं आहे.
चांगलं आहे का शिक्षण इकडं? चांगलं आहे का?
हो.
धनंजय मुंडे दुसरं कोणी नाही भाऊ इथं.
हो.
मग त्यांनी विकास केला नसेल ना केला असेल, त्याने विमा दिला नसेल ना दिला असेल, पण खुर्चीवरला माणूस आहे ना, मंत्री लेवलचा माणूस आहे, त्या माणसाला खाली पाडून कसं म्हण.
हां, मंत्री लेवलचे माणसं आहेत, खाली पाडायचं कसं?
हां, त्यांनी विमा देऊ ना देऊ, विमा खाल्ला असेल, काय केला असेल लोकांमध्ये.
आपण ते दुसऱ्या राष्ट्रवादीत आहेत ना, शरद पवार साहेबाच्या राष्ट्रवादीत नाहीत ना.
हां, जिकडे सत्ता आहे तिकडे कोणी बी, शरद पवार सत्ता आली की ते इकडे बोलले की ते येते, तसं काय नसते. जिकडे सत्ता आहे तिकडे पळतात, खुर्चीसाठी पळालेत ना. ते राष्ट्रवादी काय हे काय ते एकच आहे ना.
इकडे आहे मामा. एकच आहेत दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत.
एक उद्या अजित पवार शरद पवारला जागा कम पडल्या, शरद पवार जागा आले, अजित दादा इकडे घेते तुला उपमुख्यमंत्री पद, लगेच अजित पळू देते.
हम्म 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 हम्म
मागं मागं धनंजय मुंडे येतोच ना,
राजेभाऊ देशमुख म्हणालेत की निवडून आलो तर सगळ्याचे लग्न लावून देतो.
कोण लावित नसते,
लावतील ना लग्न?
लावते.
त्याचं डबल लग्न लावायचं.
हे माणूस पडू शकत नाही इथं.
हा?
काय म्हणल्या?
बबल्याचं डबल लग्न लावून द्यायचं.
इकडं इकडं काय म्हणल्या?
शरद पवार निवडून आला तर बबल्याचं डबल लग्न लावून द्यायचं का? आणि त्याच्या बायकोला काही समज शरद पवाराला पस आणायची का?
ए भाऊजी, ते लावी चालू आहे हो, टीव्ही रस्ता
हा?
काय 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 बोलू द्या बोलू द्या बोलू द्या बोलू द्या.
ते
बोलायचं म्हणजे त्याला निवडून आणून ल- राख लावली तरी शेतकऱ्याची सगळ्यांनीच लावली.
कोण?
काय भावना भाव, आम्ही काय भाजीचा पाला ऐकून पोट भरायला.
सगळ्यांनाच लाव.
सोयाबीनला चार हजार भाव येईल काय?
हम्म सोयाबीनला
हा, आणि काय कुणाला निवडून देऊन काय उपयोग आहे? शरद पवार तेच, पादाचा भाव गुण गोचा भाव पादा, दोन्हीचा एकच नाद.
काय म्हणल्या?
दोन्ही निवडून आलं तर एकच आहे, एकच नाद आहे.
एकच आहे. गरीबाचं काय खरं नाही का?
गरीबाचं काही खरं नाही. सगळे मोठ्याच्या पोटावर वडीत येत, मंत्री वडीत येत, नेते वडीत येत, आमच्या सारख्याला काय? हा, इमाला तर नाही का कोणी येऊ देना लवकर. अरे त्या मोदीच्या पगार आज सात हप्ते आले तर अजून पगार नाही. शंभर बाऱ्या कागदपत्र दिलेत, काय द्यायचंय त्याला? आणि काय कोणाला मतच करून उपयोग आहे?
मतदान
हाताला मत टाकून द्यायचं बिनविरोधी, कोणालाच नाही द्यायचं आता,
कोणा?
हाताला नाही, नोटला मोडला हो, नोटला.
कोणालाच द्यायचं नाही. हा, नोटला टाकून द्यायचंय आता.
हा नोटला, नोट मध्ये कोणतं उमेदवार तुम्हाला हे नाही.
हा, कोणालाच आम्हाला कोणीच पास नाही तर.
एम आता आजी तर एवढ्या म्हणल्या की काय खरं नाही, सामान्य
हो.
आजीचा आजीचा प्रश्न आहे.
आजीचा प्रश्न आहे. का वाटते तुम्हाला डीएम येतील?
डीएमच निवडून येणार.
कुणाला बी आम्हाला द्यायचंच आहे की निवडून.
व्हिडिओ का आजीचा?
होय, शेतकऱ्याचा भाव मालाला द्यावा, कापसाला द्यावा, सोयाबीनला द्यावा. आज काय भाव झालाय, काय मजुराची झाली आहे? आज चार हजारानं सोयाबीन शेतकऱ्याला त्याच्यातलं काही उरलंय का? हा, उरलंय का शेतकऱ्याला?
हम्म
आज हाताला धरून काढाय शेतकऱ्याला.
बर.
मजुराला चार हजाराला बॅग दिली काढायला. खाता बियाला काय महाग आहे, दोन हजारला खताचं पोतं घेतलंय, तीन अन चार तीन हन साडेतीन हजारला बॅग झाली आहे ह्याची सोयाबीनची. काय उरलंय का त्याच्यात?
सोया सोयाबीनला भाव काय?
चार हजार.
चार हजार नंबर एकला चार
हा, आणि काय उरलंय का सांगा आता.
हम्म पण हे लाडक्या बहिणीचे पैसे नाही काय आले तुम्हाला?
मला नाही बाबा, मी बहीणच नाही त्याची, मी म्हातारी आहे.
बहीण योजना द्या म्हणा, आज आमचे मत घ्या.
तुम्हाला ते वयोवृद्धाची पगार असेल ना?
काहीच नाही आम्हाला, पगार नाही, काही नाही, नाही पगार बी नाही.
काहीच नाही.
वैजनाथाच्या परळीमध्ये पगार बी नाही, बहीण योजनाचे पैसे नाही.
अहो सोयाबीनला भाव नाही, कापसाला नाही.
असं असं
काय केलं ह्या सरकारनं? एक तर लाडकी बहीण, लाडक्या बहिणीला पैसे दिले म्हणजे झालं का?
हम्म
सोयाबीन चार हजार, कापूस पाच हजार. आज ह्याची खरेदी नाही, खरेदी करता म्हणले होते हे सरकार.
शे- आ- सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याला विमा नाही, अनुदान नाही.
ला अहो लाडक्या लाडक्या बहीण म्हणतो, लाडक्या बहीण अजून चाळीस टक्के येतात अशात.
पण भेटले ना कर्जमाफी,
आमच्या बाहेर पगारी नाहीत अजून, कर्जमाफी नाही, काहीच नाही.
कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी भेटली, सोलार भेटायले, मागेल त्याला सोलार, मागेल त्याला सिंचन.
काय सोलार भेटायला? अगोदर पैसे भरा आणि पुन्हा सोलार घ्या.
मग हिताचं सरकार कोणतं?
काँग्रेसच चांगलं ह्याच्यापेक्षा.
काँग्रेसचं चांगलं. मग कोणाला निवडून द्यायचं?
हो हो, त्या काळात हा
निवडून कोणाला द्यायचं?
हे आपले देशमुख.
राजेभाऊ देशमुख. ते म्हणले आता लग्न लावून देतो निवडून आले की.
कुठून पोरी आणणार आहेत? हा ते काही बोलतील, राजकारण आहे ते.
राजकारण काय म्हणले?
पोरी कुठल्या आणायच? काय दुकानमध्ये भेटणार आहेत का?
अ, पोरी कुठले आणायचे मालक?
काय
पोरी कुठून आणायच्या?
हा, हे प्रश्न मो- मोठा आहे.
काय दुकानमध्ये भेटणार आहेत का काय?
आता ते ना काहीतरी नियोजन केलं असेल ना, जर ते
नाही नाही,
अहो, मी गरीब
म्हणले.
काहीच नाही.
माणूस आहे, मराठा माणूस आहे, माणूस आहे, गरीब आहे. आम्हाला एक गुंठाभर जमीन नाही, तरी पण मी मजूर करून खातोय, मोंढ्यामध्ये हमाली करतोय.
हम्म ते म्हणले ना की ते म्हणले म्हणल्यावर काहीतरी नियोजन केलं असेल.
नाही म्हणजे त्यांनी क- काय शरद पवार माणसाचे आहेत, शरद पवार त्यांनी सोडून दिले ना आता.
शरद पवार साहेबाचे माणसं आहेत ते. नाही नाही नाही, राजेभाऊ देशमुख.
हा, राजभाऊ देशमुखला आम्ही मान्य करतो साहेब त्यांना.
हम्म ते निवडून तेच येतील का?
हा हा.
डीएम साहेब सगळे कामं केले, डीएम साहेब येणार इथं.
सगळे डीएम साहेबांनी सगळे कामं केले. डीएम साहेब
हो, सगळे कामं केले.
जनतेला किती बी दिलं तरी कमीच आहे, जनतेला किती बी दिलं तरी कमीच आहे.
काय काय सरकार कोणतं येईल राज्यात?
राज्य सरकार ह्याच येणार फडणीसच.
फडणीसचं सरकार.
हा, फडणीस मुख्यमंत्री फडणीस नाही तर शिंदे साहेब.
मुख्यमंत्री? बर.
हं?
आता पण तुम्ही म्हणालेत की डीएम म्हणजे धनंजय मुंडे येतील, म्हणजे घड्याळ येईल.
हो, हा गाड्या
पण लोकसभेला अनुभव आला ना, घड्याळ नाही आली,
आला तर ते काम करत जन किती बी किती बी काम केले तरी लोकांना नाहीच वाटायले ना.
बीजेपी नाही आली,
काय घरी जाऊन पाणी भरायचं काय?
तुता तुतारी आली, तुतारी यंदा पण तुतारी येईल मग.
हा, नाही तो तरी नाही येणार.
तुतारी नाही येणार.
नाही येणार.
हा
तुतारीवाल्याला बायका करून देणार तुतारीवाले.
ते म्हणले ना काहीतरी नियोजन केलं असेल.
ते तुम्ही काही म्हणताल, आम्हाला मान्य नाही ना तो प्रश्न तुमचा.
पण ते फायदा व्हावा ना त्याचा.
तुमचा प्रश्न आम्हाला मान्य नाही.
हा
नाही नाही, लग्न करा, मुली तर पैदा व्हावं लागतील ना. हा का कुणाला कुणा संग लग्न लावता तुम्ही?
ते कुठून देणार आहेत?
काही बी काही बी उठून ये ना, हे नाही. हा, जे आहे ते खरं बोलावं ना.
ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या स्वतःच्या घरचं जो बघू शकत नाही तर दुसऱ्याच काय बघणार आहे? हा बोरेश्वरीचा प्रश्न हा त्यांच्या घरचा नाही ना आमच्या घरचा नाही, पण हा प्रश्न आहे ते जनतेचा आहे, सगळ्या जनतेच्या कोलातून चालल्या जात आहे.
हम्म हम्म
आम्हाला जो मान्य नाही ना तो.
डीएम शिवाय कुणी येणार नाही. सध्या डीएमचं वारा आहे, डीएम शिवाय कुणीच येणार नाही इथं.
हम्म ही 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 जी टोपी घातली तुम्ही
हा, डीएमचीच येणार, डीएमचंच येणार, डीएम साहेब येणार.
ती उन्हामुळे घातली का?
उन्हामुळं नाही, काही नाही, अशी घालायलो मी.
हा
प्रचार असा आहे.
प्रचार.
मी सारडगावचा आहे.
बर.
हा, भीमराव नारायण गायकवाड.
हम्म भीमराव नारायण गायकवाड.
हा, डीएम साहेब येणार निवडून.
कोण येईल निवडून? राजेभाऊ चांगले आहेत ना?
नाही, त्यांची ओळख बी नाही, ते लांबले आहेत ते.
कुठलचे?
ते ह्याचे आहेत माकी गावचे, कारखान्याच्या पलकड गाव आहे त्यांचं.
बर, पण पण ते राष्ट्रवादीचे आहेत ना, खऱ्या राष्ट्रवादीचे.
नाही, राष्ट्रवादी पवार साहेबाचे आहेत ते.
म्हणून मग पवार साहेबाची खरी राष्ट्रवादी ना?
राष्ट्रवादी दोन राष्ट्रवादी झाल्या.
हो, तर मग तेच ना, खरे राष्ट्रवादीचे आहेत ना ते.
हो, नाही नाही, हा त्यांची खरी आहे, पण त्यांची वाहिले राहिले ते.
व्हायले राहिले
हा, चुलता पुतणे वाहिले राहिले.
सुलता पुतणे वारे, तेच ना. मग आता पुतना पुतण्या निवडून यायला पाहिजेत का मग?
नाही नाही, ते वार इकडे सध्या चालले डीएम साहेबाचं.
इकडे डीएम साहेब.
हा,
बर, राजेभाऊ म्हणले लग्न लावून देतो पोरायचे निवडून आणले तर.
पोरीच नाही तर लाग लग्न कुठली लावून देणार तुम्ही? हा, पोरी पाहिजे ना.
ते करतील नियोजन, करतील काहीतरी
कुठल्या पोरी आणणार का? कुठल्या तिकडे पोरीच पाहिजे ना. दुसऱ्या देशातल्या आणते पोरी का?
काहीतरी आता म्हणले म्हणल्यावर करतील काहीतरी.
नाही, काहीच नाही, त्याचा इलाजच नाही. ते पोराला पोरगी भेटणं मुश्किल. आमच्या घरात दहा पोर आहेत बिगर लग्नाचे.
हम्म ही खरंच इकडं परळीत समस्या आहे का ही लग्नाची?
नाही, पोरीच नाही तर कुठले पोरं सगळे मुंजे आहेत. काय दहा बारा पोरं मुंजे आहेत. हा, हे बघा हे आहे, हे बघा हे सुद्धा आहे, हे बघा हे आहे, हे बघा हे आहे, हे आहे लग्नाचं. हे बघा हे पोरग सुद्धा लग्नाचं राहिलं. हा, नाही, हे बघा हे इकडे एक पोरग आहे, टिपूर्ण्या पोरग. हे बघा हे दोन इकडे.
आता ते शरद पवार साहेबाच्या काँग्रेसचे राष्ट्रवादीचे आहेत म्हणल्यावर काहीतरी असेल म्हणूनच म्हणले ना ते लग्न लावून देतो.
नाही, काहीच नाही, पोरीच नाही तर लग्न कुठले देतील लावून तुम्हाला? तुमचं सुद्धा लग्न झालं नाही बाया.
नाही ना, नाही झालं,
हा बघा,
ਦੇਖੋ, ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
नाही झालं.
आमच्या पोरं घरात दहा पोर आहेत बिगर लग्नाचे, पोरीच नाही तर.
हम्म बर, मग डीएम म्हणजे धनंजय मुंडेंच्या काळात काय काय कामं झाले?
हा, काम ह्या का सध्या चांगले झालेत काम.
बर.
गरीबा कुणाचं लग्न असो, कुणाची मौत असो, तुम्हाला माहितले की देतात पैसे.
हम्म
कुणा मंगलकारला असो पैसे देतात ते.
हम्म पैसे देतात.
पुन्हा आमच्या गावामध्ये सभागृह एक ते पेंटिंग मध्ये पडलेलं आहे.
हम्म
फक्त ते म्हणते ते की मसनवाट्यावर बनवू, म्हणजे जवळ, म्हणजे आमचा जवळचा मसनवाटा जे आहे ते लांब करू म्हणले नदीच्या कडीला. मग ते गाव गाववाले म्हणले जवळच बरं आहे म्हणले इथंच. ते पेंटिंग मध्ये पडलंय, आता आम्हाला समाज मध्ये बांधून द्यायले ते.
बर, बाकी काय कामं लागतील ना मग समाज मंदिरं बांधून, स्मशान,
हा, नाही काम म्हणजे आता तेच ते गुत्तेदार का त्यांचंच होणार ना, ते गुत्तेदार बनणार ते आपल्याकडे थोडंच सगळं.
रस्ते, रोजगार, शिक्षण.
नाही रस्ता आहे की आमच्या गावाला रोड बनला, मस्त रोड बनलाय.
हम्म
हो, गौतम गायकवाडच्या दारापर्यंत दुकानापर्यंत सगळं झालाय रस्ता
रोजगार, शिक्षण,
आहे. शिक्षण सध्या काय अजून नाही आता नियोजन ना, शिक्षणाचं काही नाही अजून.
नियोजन नाही शिक्षणात,
आता आता डीएम साहेब आल्यास बघतील आता. होय, हा रोजगार आता होडीतील ना, आता काही बघतील ना काय.
रोजगार बघतील.
हो, रोडचं काम झालेलं आहे, गंगाखेड परळी रोड झालेला आहे तयार.
गंगाखेड परळी रोड तयार झालेला आहे,
हो, बीडला चाललाय आता इकडं.
बीडला चालला.
हो, शिरसाळम असं बीडला चाललाय शिरसाळम.
हम्म रेल्वे स्टेशनचं ते तर सगळं पडलंय वगैरे.
रेल्वे स्टेशनचं सध्या काम ठप्पीच झालेलं आहे, सध्या चालू नाही, थोडं झालेलं आहे म्हणा.
हम्म हम्म बरं बरं. हम्म पण येणार कोण मग?
डीएम साहेब.
डीएम साहेब. काय लाडक्या बहिणी आहेत ना तुम्ही मुख्यमंत्र्याच्या?
लाडक्या बहिणी आहेत, महागाई केली की एवढी मोठी.
तुमचे मालक तर म्हणाले की आम्हाला डीएम बॉस पाहिजेत.
हो,
कोण पाहिजे?
देवच पाहिजे.
डीएमच पाहिजे.
हा, महागाई किती केली?
तुम्ही तर म्हणाले मा
महागाई दिल्यात पण वसूल करून घेतली ना, दिपाळीतच घेतली वसूल.
वसूल करून दीपावली दीपावलीत वसूल करून घेतले.
तेल महाग केलं ते वसूल करून घेतले.
बर,
हा,
तरी कोण यायला पाहिजे?
डीएमच यायला पाहिजे.
मग राजेभाऊ चांगले आहेत ना, तर महागाई कमी करतील ना ते?
नाही नाही नाही.
नाही करणार का? कैसे दे सफरचंद?
सौ रुपये किलो.
सौ रुपये किलो. कौन आएगा चुन के?
Only on D M साहब, ओनली डी एम साहब.
ओनली वन डीएम साहब. क्यों?
पालक मंत्री है,
पालक मंत्री है, कृषि मंत्री है, और क्या क्या काम हुए?
कृषी मंत्री है. काम होतो ना, रोडा होय, नाल्या होय.
रोड हुए, नाल्या हुए. कोण येईल?
डी एम साहेब.
डीएम साहेब.
हो.
कशामुळे बरं?
अहो नेताच आहे, नेता नेताच आहे.
हम्म
डी एम म्हणजे डी एमच आहे.
डीएम म्हणजे डीएमच आहेत. काय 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 कामं झाली?
हा, काय वि- काय विकास इथं काय काही बी कमीच आहे.
काही पण कमीच आहे.
विकास भरपूर केलेला आहे.
विकास भरपूर केलेला आहे.
हा,
काय सांगता येईल काही?
आ रस्ते केलेत,
हम्म
पुन्हा
विहिरीचे काम चालू आहेत.
विहिरीचे काम आहे, काही बी ना काय काम क- नाही त्याचे, भरपूर कामं केले.
हो, रस्त्याचे विहिरीचे काम चालू आहेत ना.
रोजगार, रोजगाराचं काय चालूच आहे.
हा, रोजगार बी चालूच आहे ना. हो, शिक्षण शिक्षण बी चालूच आहे ना.
शिक्षण पोरायचं? हम्म शिक्षण चालूच आहे. आजी म्हणतात सोयाबीनला भाव नाही, कृषी मंत्री येते.
हा, हो हो, सोयाबीनला भाव नाही खरं आहे, पण आणखीन देतील ना, आणखी काय आता जरी नसलं देतील, पुढे देतील.
हम्म हम्म आपल्या इथले धनंजय मुंडे कृषी मंत्री आहेत, पण सोयाबीनला भाव नाही म्हणतात आजी.
हो, नाही, जे आहे ते पहिल्यापासून चालू आहे ना भाव, त्याच्यात काही बदल झाला का?
हम्म हम्म
ते कृषी मंत्री झाले म्हणून काही कमी आलाय का?
या पुढे दादा,
हा बोला ना.
काय म्हणतात दादा, कोण येईल निवडून?
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे. लग्न झालं का तुमचं?
हो झाले ना.
झालं का लग्न?
हो.
मग तुमचा काय, तुम्ही राजेभाऊ नाही निवडून देणार. तुमचं लग्न झालं म्हणलं राजेभाऊ निवडून निवडून आल्यावर लग्न करून देतो म्हणले पोरायचं, त्याचं करून देतील ते नाही?
नाही आता नाही, आता राहिलेच आमच्या पोरायचे, आता लग्न करून देणार आहेत का? काहीच नाही. कोणी लग्न बी केले आणि नाही जरी केले तर परळीमध्ये फक्त धनंजय मुंडेच येणार.
हा,
डीएमच येणार,
फक्त धनंजय
हा, आणि धनंजय मुंडे शिवाय परळीला पर्याय नाही.
डीएमच नाही
का बरं असं चांगला पर्याय आहे आपल्याकडं.
मग त्याच्यासाठी काय म्हणायचं, कहो दिलशे धनुभाऊ पिरशे.
हो दिल से धनुभाऊ प्रश्न.
हा, धनुभाऊ शिवाय पर्याय नाही. या तुम्ही आख्या परळीत कुणाला जरी विचारलं ना, कुठेही आख्या परळीमध्ये कुठेही फिरा आणि कुणाला जरी विचारलं कोण येणार आहे,
मग लोकसभेला अनु हम्म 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 हम्म
डीएमच.
डीएम. डीएम शिवाय पर्याय नाही.
काय काय कामं झाले?
काम हे काय, रस्ते नाल्या विहिरी दिल्या, घरकुलं दिले.
तुम्ही काय करता?
हा, मी आता धनंजय मुंडे साहेब महायुतीच्या सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत जिल्हा परिषद शाळेवर माझी नियुक्ती टीचर म्हणून झाली.
तुम्ही काय करता? हम्म हम्म बर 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 तुम्ही लाभार्थी आहेत समजा.
हा हो.
शेती वगैरे आहे घरी?
आ, शेती आहे ना, एक एकर, एक एकर आहे.
एक एकर शेती आहे, अल्पभूधारक आहेत तुम्ही समजा.
हा, ते वडीलच बघते ते शेतीतलं काय आपल्याला माहित बी नाही, मी बघत बी नाही.
बर. आता आजी म्हणत होत्या की सोयाबीनला भाव नाही.
नाही आहे आता भाव आहे, त्यांचे प्रयत्न आणखीन चालूच आहेत सगळ्या.
हम्म पण आपल्या परळीतले जर कोणी कृषी मंत्री असतील, पण परळीतल्या लोकांची अशी भावना नसायला पाहिजे ना.
हा नाही, आता कसं असतंय हो का, आ, चांगलं जे काम करतंय आणि चांगल्या माणसाला विरोधक असतेच.
हम्म हम्म हम्म
तसं आता दोन चार विरोधक, आता हे एवढे लोक आहेतच ना, ते आजी म्हणल्या म्हणून काय झालं, बाकी सगळ्यांना बघितलंय, सगळ्याला माहिती आहेच ना.
हम्म हम्म हम्म
हं? सगळ्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेतच. धनंजय मुंडे साहेबांना काय काय केलंय.
बरं, समजा दादा पुन्हा निवडून आले धनंजय मुंडे, तर काय काय काम होतील मग?
हो, धनंजय मुंडे जर निवडून आले ना तर आता इथून पुढे परत जेवढे काम राहिलेत एकही काम शिल्लक राहणार नाही.
हम्म काय काय काम राहिले?
आणि पुढच्या वेळेस ना बिनविरोध निवड होणार पुन्हा.
हम्म पुढच्या वेळेस बिनविरोध निवडून होणार.
हा, कुणी उमेदवार उभा सुद्धा टाकणार नाही आणि ही जनता परळीतली कुणाला उभा सुद्धा राहू देणार नाही.
हम्म बर. पण मग हे जे राजेसाहेब राजेभाऊ देशमुख आहेत ते तुतारीकडून उभे आहेत ना, मग खरी राष्ट्रवादी ती आहे म्हणतात.
बर, हा हो, असू द्या ना मग. नाही मग अजितदादा बी आता राष्ट्रवादीच होते ना, मग ते नव्हते का?
राष्ट्रवादीचे हां, पण ते त्याची राष्ट्रवादी फुटलेली.
ती नाही खरी राष्ट्रवादी. घड्याळ चिन्ह खऱ्या राष्ट्रवादीला होतं, आता कुणाला ते?
हम्म हम्म आता राष्ट्रवादी अजित पवार गटाला आहे, मग खरी राष्ट्र ती खरी राष्ट्रवादी.
हा, मग मग ती खरीच राष्ट्रवादी ना. हो
मग जे शरद पवार साहेबांचे कार्यकर्ते आहेत जुने हाडाचे परळीतले, मग ते कोणाला मत देतील?
हा हो हो हो. ते आता कसं आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, धनंजय मुंडे साहेबाला सगळ्या म्हणजे इथं हे तर काय समजा आपला मतदारसंघ सोडून द्या, पण अख्ख्या महाराष्ट्रात मानणारी जनता आहे.
हम्म हम्म बर.
हा, ह्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे एक ते दीड लाखाच्या लीडनं निवडून येणार.
एक ते दीड लाखाच्या लीडनं निवडून येणार.
हा.
काय नाव तुमचं?
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती,
आमचं नाव दयानंद घुले.
दयानंद घुले.
ये बता दे तू बस।
हा, आमचं लग्न
तुमचं लग्न झालं का?
नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ,
झालंय.
लग्न झालं
हा,
तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
कधी?
अं, चार वर्ष झालंय.
चार वर्ष झाले लग्न झालं.
हा
दादाचं लग्न नाही झालं.
हा. मग त्यांना करा ना, राजेश देशमुख साहेबाकडे जावं त्यांनी.
त्यांनी देशमुख साहेबाकडे जाव, ते लग्न करून देतील.
हो, देतील ना.
मग त्याचं लग्न करून देतील.
हो, देतील ना. बरेच आहे तिथं, अजय इरले आहेत आमच्या गावातले.
तुम्हाला असं वाटतंय त्याचं लग्न करून देतील? मग निवडून द्यायला पाहिजे ना तुम्ही.
हो, देतील ना. कशाला? इथं वनले डीएम सोडलं तर कोणीच येत नाही, कोणीच नाही आणि येणार पण नाही.
डीएम सोडलं तर कोणीच येत नाही.
हा,
पण आज अगोदर आता लोकसभेला पराभव झाला ना.
ते लोकसभेचं आणि ते काहीच नाही.
हम्म
इथं वनले डीएमच येणार, दुसऱ्याने येऊ बी नाही इथं.
लोकसभेला तुतारी आली ना.
ते तुतारी न पितारी इथं काहीच नाही. आता तुतारी इथं डीएम साहेबाच्या ह्याला येणार आहे वाजवाय.
काय तुतारी डीएम साहेबाच्या वाजवायला येणार तेच ना.
हा, तुतारी. हा.
मग अगोदर लोकसभेला तुतारी आली.
तुतारी तुतारी गेली मुतारीत, तुतारी गेली मुतारीत, इथं डीएमच फक्त.
काय म्हणली इकडे बाबा? काय वाटते कोण येईल निवडून?
धनंजय मुंडे, धनंजय मुंडे.
कोण? धनंजय मुंडे.
हो, नाही ना, मा आमचा माणूस ते आम्हाला येत आहे निवडून.
कशामुळे काय वाटते तुम्हाला धनंजय मुंडे? आणि देशमुख
ते मग कुठला आहे की काय की आम्हाला पताच नाही.
तुम्हाला माहित नाही देशमुख कुठले आहेत?
हा, माहीत नाही ना, आम्ही शेतकरी माणसं.
शेतकरी माणसं.
हा,
धनंजय मुंडे साहेबांनी कामं केलेत काय मग?
नाही काम करताय,
काय काय कामं झाले
काम समते झाले.
मुंडे साहेबांनी केले?
परळीतले रस्ते झाले, स्मशानभूम्या झाल्या, गावगाव रस्ते झाले, विमा दिला, अनुदान दिलं, त्यांच्याशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही.
हम्म बर. हम्म त्यांच्याशिवाय पर्याय नाही. आता ते कृषी मंत्री आहेत सध्या.
हो,
कृषी मंत्री असताना काय काय कामं झाले शेतकऱ्यांसाठी?
एवढं मोठं शे शेतकऱ्यासाठी कृत कृषी प्रदर्शन घेतलं परळीमध्ये, सगळं शेतकऱ्याला विमा दिला, अनुदान दिलं.
बर. हम्म बर.
हा, नगरपालिकेमध्ये सगळे कामं झाले, मार्केट कमिटीचे कामं झाले त्यांच्या हाताने.
विमा दिला, अनुदान दिलं. हम्म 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 पण हे सगळे पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो मूळ शरद पवारांनी स्थापन केलेला आहे तो काँग्रेस पक्ष सोडून अजित पवारच्या काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये धनंजय मुंडे आहेत.
हां हां हो हो,
त्यामुळे लोक आता पसंती देणार नाहीत असं सांगतायत लोक.
नाही नाही, पसंती देणार धनंजय धनंजय मुंडेलाच.
कोणाला? धनंजय मुंडे.
हा, धनंजय मुंडेलाच पसंती देणार.
पण राष्ट्रवादीची जी आता नवीन राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांची, त्यांचं तुतारी चिन्ह आहे, त्याच्या तुतारी चिन्हावर उभे आहेत.
हा, ते उमेदवार आमच्या तालुक्यातला ना, बाहेरचा उमेदवार, त्याला कोणी ओळखीत बी नाही. हे आमचा प्रॉपरचा माणूस आहे, त्याला ओळखीत नाही कोणी, कुठलाही माहीत बी नाही, ते तालुक्यातला नाही, हे आमचा घरातला नेता आहे, घरोघरचा नेता आहे, घरापर्यंत पोहोचलेला नेता आहे.
ओळखत नाही त्यांना कोणी. अच्छा, हां हां, घरापर्यंत पोहोचलेला नेता आहे.
हा, पोहोचलेला नेता आहे, ते आम्ही त्याला ओळखत बी नाही त्या नेत्याला.
बरं, तुमचं लग्न झालंय का?
नाही ना.
हा नाही का? मग आता ते राजेभाऊ म्हणले की लग्न लावून देतो निवडून आलो तर.
कशाचं लग्न लावतेत, कोण लावायला रिकाम.
का मग कोण पाहिजे, कोण निवडून येईल तुम्हाला?
साहेब धनंजय मुंडे साहेब निवडून येतील.
धनंजय मुंडे साहेब. आता ते राजेभाऊ निवडून आले तर लग्न देईल लावून ते साहेब येतील.
नाही, साहेब येते.
कशामुळं काय वाटतंय एवढं?
साहेबच येते.
पण नेमकं काय काय कामं झाले?
भरपूर कामं केली.
तुम्ही काय करता?
वजनात कारखान्यात ड्युटीला.
ड्युटीला आहेत कारखान्यावर? बर, मुंडे साहेबाच्या कारखान्यावर?
हो.
बर, मुंडे साहेबाचे येतील.
शंभर टक्के त्याशिवाय पर्यायच नाही.
त्याच्याशिवाय पर्याय नाही. पण हे पण चांगला पर्याय आहे ना, राजाभाऊ देशमुख.
नाही नाही, अजिबात नाही.
चांगला पर्याय नाही?
नाही नाही.
का बरं?
बघणार सुद्धा नाही इकडे पण आमदार झाल्यास.
आमदार झाल्यावर बघणार पण नाही तिकडं.
नाही नाही, शक्य नाही.
धनंजय मुंडे येतील वाटतं.
धनंजय मुंडे. राजाभाऊ देशमुख नाही?
नाही.
का, कशामुळं?
त्यांची ओळखच नाही काही.
त्यांची ओळख नाही. कामं झालेत का धनंजय मुंडेंच्या काळात?
झालेत ना.
काय काय कामं झाले?
हेच रस्ते, विमे.
विमे.
हो.
तुम्ही कुठले, कोणत्या गावचे?
मराळवाडी.
मराळवाडी. कामं झालेत का गावात?
झालेत ना, रस्त्याची कामं झाली, स्मशानभूमीचे झालेत, खूप रस्ते कामं झाले त्यांच्या हस्ते.
हम्म. काय वाटतं दादा, कुठले तुम्ही?
मराळवाडीचे.
इकडे. तुम्ही पण मराळवाडी?
हो.
कोण येईल निवडून?
धनुभाऊ.
धनुभाऊ?
हा.
धनुभाऊ मुंडे.
मुंडे.
आपण सगळे म्हणाले धनुभाऊ मुंडे, सगळे म्हणाले.
पण त्याचा इलाकाच आहे ते.
त्याचा इलाका आहे.
हो.
कामं झाले?
हो, भरपूर काम.
आता इतक्या वर्ष आहेत सत्तेत, ते चेहरा बदलायला पाहिजे ना.
चेहरा काय म्हणून बदलायचा? आपल्या घरचा माणूस, गावातला माणूस, त्याला का बदलायचं?
गावातला माणूस
काही असलं तर बदलीन माणूस, का ना बदलीन?
राजाभाऊ चांगले आहेत ना?
राजाभाऊ आता ते असतील तुम्हाला ज्याला चांगले असतील ते. आमची त्याची ओळख नसल्यामुळं काय आम्ही त्या चांगलं वंगलं काय बघावं त्याची.